चिराग लाईट तेल सूर्यफूल सरकी आणि पाम तेल तसच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी चिराग एंटरप्राइजेस सावी गल्ली ड्रेसिंगपूर पोत 7066 916 916 समाजात आरोग्य सेवेच्या माध्यमातून डॉक्टरांचे से उल्लेखनीय कार्य तुकाराम पाटील रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटी शिरूर कडून डॉक्टर्स डे कृषी दिन व सीए दिन साजरा समाजात आरोग्यसेवेचे उल्लेखनीय कार्य करत रुग्णांना जीवदान देण्याचा प्रयत्न करणारे डॉक्टरांना प्रति परमेश्वरच म्हटले जाते त्याच्या आदर्शवत कार्याच्या प्रति कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी डॉक्टर्स डेच्या निमित्ताने डॉक्टरांचा गौरव करून त्यांच्या कार्यास शुभेच्छा दिल्या जातात असे प्रतिपादन रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटी इस्रोळचे अध्यक्ष तुकाराम पाटील यांनी केले रोटरी क्लब ऑफ हे हेरिटेज सिटीच्या वतीने सोमवारी डॉक्टर्स डे कृषी दिन आणि सिंह दिनानिमित्त परिसरातील डॉक्टर परिसरातील मान्यवर डॉक्टर प्रगतशील शेतकरी आणि सिंह से, यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीचे सेक्रेटरी प्राध्यापक के एम भोसले हे या, या समारंभाच्या अध्यक्षस्थानी होते डॉक्टर्स डे निमित्त डॉक्टर अरविंद माने डॉक्टर अजित कुमार डॉक्टर अतुल पाटील डॉक्टर उमेश कळेकर डॉक्टर सतीश कुमार डॉक्टर अमृता कोरे डॉक्टर अनिता माने देशमुख डॉक्टर प्रिन्स कुमार राजपूत डॉक्टर सुरेश शेला डॉक्टर स्वप्नजा माळवदे यांचा भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला कृषी दिनानिमित्त प्रगतशील शेतकरी महेश पाटील मनोज पाटील सचिन गावडे कृष्णाथ पाटील यांचा गौरव करण्यात आला तर सी ए दिनानिमित्त भाऊसो नाईक यांचा सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या यावेळी रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीचे ट्रेजरर चंद्रकांत भाट सदस्य संजय शिंदे महेश माने उल्हास पाटील संजय पाटील यांच्यासह सर्व सदस्य संजयराव कांबळे राहुल माने आदी मान्यवर उपस्थित होते कोथरी टाइम्स न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा बेल आयकॉन क्लिक करा ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ऍड करा